श्री स्वामी समर्थ. मी प्रतीक्षा राजेंद्र राऊत, मी घुलेवाडी येथे असलेल्या स्वामी केंद्रातून बोलतीये. माझा नोकरीविषयक खूप प्रश्न होता. डिग्री झाल्यानंतर, म्हणजे इंजिनिअरिंगची डिग्री झाल्यानंतर दोन वर्ष मी जॉबसाठी खूप प्रयत्न केले. त्याच्यानंतर अ, स तळोले सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे मला इतर म्हणजे त्यांच्याकडून अ, सेवा मिळाली. मी त्यांच्याकडून सेवा घेतली आणि अवघ्या सेवा घेतल्यानंतर अवघ्या एक वर्षाच्या आतच मला चांगला जॉब मिळाला. माझे इंटरव्ह्यूचे राऊंड पूर्णपणे क्लिअर झाले आणि मी आता चांगले म्हणजे अ, चांगल्या कंपनीमध्ये जॉबही करते. त्याचबरोबर मी माझ्या भावासाठीही संकल्प केलेला होता, त्याच्यासाठीही सेवा घेतलेली होती आणि सरांनी मला गुरुचरित्र पारायण करण्याचं सेवा दिलेली होती. आणि मागच्या वर्षी गुरु प म्हणजे गुरुचरित्र पारायण सुरू झाले, त्याच्या सातव्या शेवटच्याच दिवशी, सांगतेच्या दिवशी त्याला कॉल आलेला आणि त्याची इच्छा पूर्ण झाली आणि त्यांच्याही प्रयत्नांना स्वामींनी यश दिलं. अ, असंच अ, तळोले सरांमुळं आम्हाला दोघांचं म्हणजे म्हणजे माझा आणि माझ्या भावाचा दोघांचाही नोकरीविषयीचा प्रश्न सुटला गेला. आणि मी त्यांनी अजूनही मला सेवा दिलेली आहे विवाह करण्यासाठी, म्हणजे माझ्या लग्नासाठी वगैरे त्यांनी मला सेवा दिलेली आहे आज. आणि अ, त्या त्या- त्याच्यानंतर ते सेवा घेतल्यानंतर मला खूप खूप चांगले स्थळंही येतात आहे. आणि याचबरोबर मला दिगंबर थोरात आणि किशोर थोरात यांचे खूप खूप सहकार्य लाभले. अशा रीतीने मला तळोले सरांच्या मदतीने माझ्या नोकरीविषयीचा प्रश्न सुटला. मी त्यांची खूप खूप आभारी आहे. अशक्य ही शक्य करतात स्वामी, अ, ह्या गोष्टीची प्रचिती मला आली. आणि अ, असे तुम्हाला जर काही तुमच्या आयुष्यात अडचणी वगैरे असेल, नोकरीविषयक, विवाहविषयक, पर्सनल काही असतील तर सर सेवा देतात, त्यांचं सहकार्य तुम्ही घ्या. नक्की त्यातून तुम्हाला तुमच्या सेवेचं निवारण होईल याची खात्री मी तुम्हाला देते. अ, श्री स्वामी समर्थ.